आहा, माऊली भाऊ, माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ, माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ, माऊली भाऊ, आपला माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ, माऊली भाऊ, अरे आपलाच माऊली भाऊ.
अरे वा.
अरे देवा, पडले होते बाबा आता.
पण मी काय म्हणतो?
काय?
खरं बोलल्यावर राग नाही यायला पाहिजे ना रे.
आता काय काय खरं बोलले?
अरे मग ते घोसळ कुठं आहे, तू उडी मारती कुठं आहे? बुट्टी म्हणलं तर राग बी येईन पुन्हा.
तुमची काय ताकद आहे मला बुट्टी म्हणजे? मी काय बुट्टी आहे का? मग ते घोसाळा वर आहे अहो दादा. तुम्ही पहा बरं, तुमचा हात तुम्ही लय उंच आहे, पहा हात पुरवतो का काय?
हा.
आणि हे पहा बरं कशी तोडी ते मी रप्पन पहा, हाय का बुट्टी मी?
नाही नाही.
पहा कसं तोडलं. आणि तुम्ही दाखवा बरं तोडून, लय उंच आहे जशी काय दुसऱ्या माणसाला बुट्टी.
या बघ. हे काय आहे?
हा लय या का हे तोडला तोड का म्हणून लय लागा लय लगेच हे करू माणसाला.
राहून दे, जाऊन दे मग.
अहो घ्या ना तोडून, होईना का
कायला चाल घरी पाहू दुसरं काय.
ये हे एक घ्या, ते एक वर घ्या. वहिनो आपण येऊ का खाईन पाहुणं खाते घ्या घ्या पाहुणा ते लय खुश होते आणि गड्या घोसाळे भोपळे आणि दोडके आणि आपण आख भाजीपाला घेऊन जाऊ इथं, आहे की नाही?
हा हा, नाही तरी त्यांना आहे ना, हे कवळं आहे का?
मग कवळे म्हणून तर मी म्हणले ना, हे घ्या मोठं बी.
हा, हे मोठं.
कधी बरं झालेलं आहे का?
अरे निबरी.
आणि जाऊ दे, राहू दे मग. अरे अहो घ्या नाही तर पाहुणं काय बोचर आहे का? चत्तावीन काचा काचा ते भोपळे मग हे काय म्हणते त्याला घोसाळत, घ्या घ्या.
अरे ते काय खिरा काकडी का काय काचा काचा चावायला? त्याची भाजी करून खावा लागती. तू बाय आहे का कोण आहे कळत नाही का तुला कसं घ्यावा काय घ्यावा?
मग अहो ते पाहुणं तुमच्या मनीच पिसाळेले ना, खाईन ना गाता गाता घ्या ना. एक तर तारामुळे चालू आहे पाण्या पावसाची, घ्या. पावसाने तरी काय आलंय हाताला म्हणून लय जस काय उतू चाललं पाहुण्याची इथं.
हा. मीच पिसाळेले, तू जशी वारेकड तोंड करी ती. हा तोड बरं. अय अरे.
अहो ती तोडायला घेतलाय.
हा हे तोडायला घेतलं बाई. अरे आता आला जर तोड देतो मी सांगतो ऐशीन डोक्यात. तू एकतर आहे ना माझ्या जीवावर उठलेली आहे.
हा मी काय जीवावर उठले तुमच्यावाल्या? याला तोडून घेतला का बाई? काही काम सांगाव का नाही सांगाव? चला
हा.
टाका जरा कुऱ्हाड.
हा.
चला.
काय बाई, कवाचे गेले, त्यांना म्हणलं लवकर या. गिराईक पाहून तिकडं गेले का तिकडंच बाता मारीत बसतेन. ह्यो मित्र भेटला आणि त्यो मित्र भेटला. चांगली गाई भेटली होती हा ना, इकू वाटाना, पण आता काय करावं सणासुदीचं? तसे तरी कसे लेकरं बाळ बसू द्यावा, इलाज नाही, इकावाच लागन आता. त्या कापाशीच्या जीवावर स्वप्न पाहिले होते, त्याच्यात पाणी पाणी झालं आणि सगळ्या स्वप्नावर पाणी पाणी झालं. मला घेईन म्हणलं हजार एक रुपयाची साडी. हं? कशाचं काय आले वाटतं, हो मोकळेच आले बाय, कोणाला आणलं नाही संग.
काय हो?
काय ना ते एक गिरायक मी पाठवलं होतं, घरी आलो होतो कुणी गाईला पाहायला?
काय झालं? नाही गडे, मी तेच वाट पाहते, तुमची वाट पाहते, कुणी येईना का म्हणून. हे रस्त्याकड पाय, त्या रस्त्याकड पाय, आपल्या घराकडे येणार आहे तर 4-6 रस्ते, कुणी कुणी येतात, कुणी कुणी येते, चौकड पाहू राहिले.
चांगल्या 4-5 जणाला मी आहे ना गाईबद्दल सांगून ठेवले, कुणी ना कुणी गाई पाहायला येणारच ठरलं.
हा बाय, जुगून ठेवा लागन तिला. मी जाते मग गवत कापीते जरशी जरशी खरडी ती तवर इथं आत्ता लांबून बांधली म्या.
हा हा हा, जे जाईन ते जाईन, यावर धरून घ्यायचा.
अय बाई, काय आहे? जे जाईन ते जाईन नाही. मग इथं मी सांभाळली जरा 2-3 महिने झालेत, कसे काय 3 महिने काय ना सोपे आहे का? कामाला गेले असते तर कसे 1000-2000 साचले असते मयवाले. हा, आपण 13,000ला घेतली, कमीत कमी 20,000ला तरी गेली पाहिजे ती. हा, तुम्ही काय 25 सांगायचे सांगतानी, कमी करून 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 20 वर सौदा तुटला पाहिजे ना, असं आधीच सांगून ठेवते बर का. नाही तर काय तुमची जेवढ्याला आली तेवढ्याला चालू द्या. तिला एक पिंडीचं पोतं घातलंय,
अगं ती लक्ष्मी, तिचा दुवा घेतला ना देव कुठेही देईन. मस्त पिंडीचे पोते घातले, ऊस विकत घेऊन घातला, आता ते सगळंच काढीत बसलं तर त्याची एक लिस्ट करावं लागन आणि ती यादी करावं लागन किती झाली, आपला रोज त्याच्यात काढावं लागन किती झाली, एवढं बारीक नाही पाहायला लागत.
मग फुकट देता का? मग काय सगळा दुवाच लागन तुम्हाला, दुवाच खा मग सणाचा.
आता.
अरे अरे दिलं माय, आता ती पिशी टाक ना.
आता मला जड झालं मरणाचं, काय सगळे भोपळे दोडके मरणाचं जड झालं. तुम्ही उलटे पिशी घ्यायला पाहिजे. पदर घेऊ द्या, थांबा पाहुणे, दारात जायचं. मला एक तर पदराने सुधारणा काही. चला
दोरी बांधी तिकट्या पदराला, नाही तर शिवून घे कायमचाच, म्हणजे असं असं करायची वेळ नाही राहायची.
आता का कायमच घ्यावं लागत का पदर? आता पाहुण्याच्या जावई काय म्हणत पा सासू. धरा ना तुम्ही घ्या नाही पिशी, मी घेते ना ते एक भोपळ.
दी.
चला वय पाहुण्याचं सगळं वाहून गेलं हो, सगळी कपाशी गेली, सोयाबीन गेली. हे भोपळे पाहून पाहुणा लय खुश होते ऐकी नाही हो?
हा मग काय ते,
सगळं गेलं, काही खायना आधार आणला म्हशी सासूबाईने काही खायना खायला. जाऊ दे, आपलं तरी तेवढं तरी बरं झालं, आपलं तरी बरं आहे घरची.
आपण आपल्याकडे गाडी नाही ना रे.
हा बाई, आपलं सगळं चांगलं आहे, आपल्याकडे एक मोटरसायकल पाहिजे नव्हती हो. मग जाऊ दे, आता तुम्हाला काही येते म्हातारपणाला गाडी चालवता देताना मला पाड त्या सायकल येऊनच कसं पाडून दिलं.
हा.
हे हात अजून दुखतोय मावाला, बांगड्या फुटल्या साऱ्या.
अरे शिकता शिकता माणूस.
आई अवघा
अरे अरे लय ताण लागली रे मला.
आता घर आलं नाही अवघा. अगं बाई बरी का गाई?
हा बरे आहे मी. तू बरे काय?
हो आहे मी बरी बाई. पोरं कुठे गेले?
पोरं शाळेत गेले, ते
पाहू ना.
द्या ना पिशी,
काट तोडायला जायलेत.
हा
जरा पिशी.
बरं आहे बाबा तुमचं?
बरे बरे,
बरे
हा तिघ गेले शाळेत.
गाड्या घोड्या नाही भेटत तुमच्या इकडे एकतरी यायला, लईच हाल आहे भो.
नाही ना,
हा चालू चालू जाम झालं ग बाई आम्ही.
ऐ ग.
जाऊ दे, बसा ना, काय टाकी ते बसा तो खाली.
काय चाललं? पाहुणे राम राम.
राम राम. काय चाललं बाबा?
काय नाही हे काय आहे?
काटे तोडायला गेलतो.
काय पाव
तिकडं ठेवा ना मग खुराड.
तिकडे ठेवा ना, आमच्याकडे कुठं घेऊन चालले, आम्हाला बी वाटलं ना.
तुम्हाला आता शिक ध्यान झालं लेकी जावायच.
अहो काय सांगायचं पाहुणे हो,
काय सांगायचं मला, काय सांगू नका.
तिकडं
आम्ही आज तुमच्या पुढे उभा आहे, देवाची कृपा झाली म्हणून उभा आहे, नाही तर आज पैठण धरणात असतो.
तिकडे काय गेले असते?
हिला विचारा तुमच्या लेकीला पाणी किती आलत.
लय पाणी आलत बाबा.
मला उचललं होतं पाण्याने, मी तरंगलो होतो, पण मी एका काठीच्या झुरपुडाला लटकलो म्हणून
हा
काय लटकले म्हणजे?
वाचलो. काय लटकले?
अहो म्हणजे का,
बरोबर होऊन जायला लागत होतो, पाय रे पाय.
अहो तसं नाही, काठीला काय लटकले, दुसरं काय झालं? काठी टोचले असते ना असं मला म्हणायचं.
हा
अहो लटकलो म्हणजे मी होऊन नाही लटकलो, तिथं जाऊन अटकलो
अटकले होते होय.
वाहवाले होते ते,
धारीत.
ओ बाई कसं झालं
हा
तिला धर धर म्हणतोय, ती म्हणती माग लेकर बाळ कोण पाहिन, ती सुद्धा धरीना मला.
धरलं होतं ना.
मग? बरोबर आहे पाहुणे,
कावा धरलं रे पाण्यात पार इकडं साईडला आल्यावर मी पवत पवत कस तरी.
अगं
हा
मग तुमच्या
बाई
इतक्या
बरोबर काठी
अशा टायमाला आहे ना काठी बिटी टाकायची, काठी टाकायची, काही टाकायची, एखादी काठीची पांटी जरी टाकली ते पाहुणे त्याला धरून बाहेर निघले.
पाण्यात कसं घुसू मी? सगळ्या काटे गेले वाहून कुठं काठी.
बरं जाऊ द्या मामा, जे झालं ते झालं, पण तुम्हाला मी फोन लावला होता,
तुम्ही ये
हा
तुम्ही व्यस्त कोणीकडे होते, कोणा संग बोलत होते
अहो
कोणा संग बोलतो देव?
ते मोबाईल वर?
अय अरे तू
का रे तुला काय म्हणलो तुम्ही?
हा दुसऱ्या व्यक्ती संग बोलत आहे असं म्हणायचे ते.
खरं काय खरं?
अगं बाई 2 महिन्यापासून बॅलन्स संपेले फोनचा, ते काय रिचार्ज का मिचार्ज ते.
हा संपलेले?
हा
अहो 4-5 दिवस झाले फक्त फोन करून
अहो ती कंपनी ती बाई बोलत असती,
बोलत.
कोणची बाई बोलती?
कंपनीवाली नाही का ती?
बाई बोलती म्हणे.
अरे अहो शेजारची नाही, कंपनीवाली बाई आहे ती.
शेजारची बाई होती काय? कंपनी कंपनी बसा बसा.
बाई
तुम्हाला पाणी देऊ का?
हा
पाणी
हा दे ना पान दे ना.
नाही नाही मला,
पाहुणे हो, सगळ्या कपाशी साहेब पाणी झालं का हो?
हा
अहो काय सांगू सासूबाई.
आय अख्खं वाहून गेलं.
अरे तेव्हा तिकडे तिकडे गळ्यात पडा, सासूच्या गळ्यात पडायला कुठे चालले?
अहो रडू नाही पाहुणे हो, जाऊ दे जे जा.
मामा अहो सगळ्या साहेबीत पाणी गेलं, साहेबीन गेली, कपाशी गेली आणि मी पण चाललो होतो.
नाही आता आम्ही आलो ना, आता आता थोडं
बरं झालं,
आम्ही आलो, जाऊन द्या, खाय प्यायला आणलं पाहुणे हो, सणासुदीचं जाऊन द्या, जाऊ द्या,
दमन दमन.
बरं झालं. बसा मामा बसा बसा.
बसा खाली. आता खाली बसा, सारून घेतलं चटई की नाही अगं? काय उचकू राहिले पाहुणे पिशी?
हे काय
अहो ते
भोपळे भोपळे तुम्हाला,
भोपळे भोपळे बस
का आमच्या डोक्यात घालायचे का भोपळे?
अहो काल
अहो भोपळे बी हे बी आणले, दोडके घोटाळे.
अहो सासूबाई
ह्या बा, ये बा, काय काय आणलं म्या? भोपळे
घोसाळे पण आहे.
पाय पाय भोपळे घोसळे दोडके.
घोटाळे दोडके पा
अहो तुम्हाला चांगलं माहितीये, जावई मरणातून उठलाय, जगला वाचला कसा व्हायना, गोड धोड काही आणायचं लाडू जिलाबी पेढे.
कुठून आणायचे? आमच्याकडे पैसे होते का? जे होतं ते आणलं आम्ही. मग
अहो पाहुणे हो तेच सांगतो, 2 महिन्यापासून रिचार्ज संपेले, म्हणलं चला इकडं काहीतरी काम धंदा करू.
पाहुणे हो, लाडू पेढे खराब होऊन जाते इथं ते. हे 2-3 दिवस पुराण आपल्याला खायला.
हा
एक दिवस हे भोपळं काढतं, एक दिवस हे करायचं, हा
हा हे करायचं, एक दिवस ते करायचं आणि चौथ्या दिवशी संग द्यायचं वर.
काय बोलू राहिले पाहुणे हो?
काय बोल राय मग आता डोक्यात घालता का माय भोपळं? रोज भोपळं खातेत का कोणी?
अहो गावरान भोपळे आहेत ते चवदार.
मग भेटत का लोकाला भेटत? मी मला पाहुणे तारामळ झाली, सारं वाहून गेलं, काही का वेळा आणा होता पाहुणा बाबाई.
हा बाय, त्यांना ठेचा करून दिवाळी मग.
नाही नाही काय नाही, लय भारी काम केलं तुम्ही. दिलं घरात ठेवून.
हा
बसा मामा.
बसा बसा.
बस. काय ग, काय खायचं प्यायचं काय नाही हो, माणूस महत्वाचा आहे.
काय ते आहे माणूस महत्वाचा आहे.
आज तुम्ही आले, माझ्या जीवाला जरशी बरं वाटलं.
हा, आम्हाला बरं वाटलं. वर बसा ना.
नाही काही नाही, नाही तर मी म्हणलं मला गणगोतच नाही, मला पाहुणेच नाही म्हणलं, सगळे गेले म्हणलं माझ्यासाठी.
अहो मग रोज यायचं यायचं म्हणतो कुठं?
हा गेले
हा?
कुठं
नाही मी मेलो म्हणलं सगळ्या पाहुण्यासाठी, कारण
अहो
असं कसं
कुणी आलंच नाही ना मला भेटायला.
अहो आमच्या तिकडे लय पाऊस झाला, त्या वाड्याला पाणी आलेलं आहे, अलीकडे जात येत नाही पलीकडे.
अहो पाहुणे आम्ही सुद्धा वाहून जायला लागलो होतो, लय पाणी आलं पण पाण्याला आम्ही लोटलोच नाही.
हा नाही, हा वजन वजन.
त्याच्याकरता तुम्हाला म्हणतात ते तब्येत हा पाणी असं यायचं आम्हाला लोटायचं बरं, आम्ही हलतच नव्हतो जागते.
हा हा, तुम्ही दोघांनी असं एकामेकाला धरला असेल त्याच्यामुळे तुम्ही वाहिलेच नाही बोजानी. दोघांचा मिळून 2 क्विंटल झाला असेल ना?
हा म्हणजे काय एक एक क्विंटल आहे का पाहुणे हो?
नाही जादा असते नाही ना का कमी?
कमी असते.
अहो कमी 70-80 किलो पण
70 70 जरी म्हणलं तरी 1.5 क्विंटल झाला. कस काय उचलम पाण्याला?
हा हा मग पहा बरं
आपण मला आज झट उचललो.
तुम्ही किती आहे?
हा 35 36 असेल का रे?
तुम्ही तरी 70
हा 35-36.
50-60 तर असताना का नाही पाहुणे हो?
अहो मला दुखणं झालं, 50-60 होतो त्याच्यावर मला दुखलं माझं, मग मी कमी झालो वजनानी.
दुखलं पण काय खायचं का बंद केलं का तुम्ही दुखल्यावर?
हा.
भाकरी तर खातच असतात ना.
हा
अरे मला भाकर गिळत होती वय, मी किती कमी खात होतो, पार 1.5 भाकरीवर आलो शेवट शेवट 1.5-2 भाकरीवर.
हा कमीच खात होते.
खायलाच काही नसन पाहुणे हो, तारामळ होती ना.
दोन भाकरी एक टायमाला खायची आहे ते.
आहे
<laughs> मामूली बरोबर ओळखलं, खायला पण काही नव्हतं राहिलं.
काही काही नव्हतं ना खायला.
आता मी आणलंय बस पिशी भरून, आता खा जा.
हा
आता
आता काही नाही,
पाहुणे
तब्येत करा जशी.
आता काही सुक्का कर, काही रसा कर, असं काही ठेसा कर.
हो आमच्या काही ठेसा कर.
हा हा
काय मटण आहे का पाहुणे होते सुक्का करन हे करन ते कर भोपळे कडे.
अहो मग सासूबाई तुम्हाला माहित नाही का पाहुण्याला काय आवडत आहे? एवढ्या पिशीभर भोपळे आणण्यापेक्षा पावशेरभर आणला असतं तर मी लय खुश झालो असतो.
हे पाहुणे हो, सणासुदीचं कुठं दिवाळी आली.
आता दिवाळीला ते आणीत का?
आता दिवाळीचं काय घेऊन बसले मामा, दिवाळी आज 2-3 दिवस टाइम आहे, तवर खाऊन घेतला असतो, नंतर मग एकदा गोड खायला चालू केलं का गोडच खाताय माणूस, आहे का नाही?
हा अहो आज ते काहीतरी गाईची पूजा आहे ना, मग
हा
गाई वासराची पूजा आहे आज,
गाईचं पूजा आहे.
हा
हा
कुठं चाललं तुमचं मटण बिटन?
हे वशेट मशेटचं नाव नसते घेत पाहुणे हो.
मग
नाही,
हा
तुम्ही आमच्या इकडे या पाहुण्या हो, मग एक पायाची कोंबडी तुम्हाला ती कोंबडी करू.
हा एक पायाची,
हा
हा
दुसरा पाय कोणी खाल्ला
अहो कुत्र्याने वाढला होता तो पाहुणे हो.
का पोलिओ झालेला आहे?
मग अहो नाही, कुत्र्याने खाल्ला होता तो.
पोलिओ नाही झाल्या ते ना, मी काय केलं कोंबडी डालायची विसरली, कुत्र्याने धरली, कुत्र्याने धरली, मग त्या कुत्र्याच्या तावडीतून सोडवली, एका टोल्यात कुत्र मारलं.
अरे देवा, कोंबडी करता कुत्रा मारलं मग.
म्हणजे मी आलं नाही पण ते बी लंगडं झालं,
अरे अरे अरे,
कुत्रा लंगडं झालं का?
पायावर टोला दिला तो.
मग आता मग मी आल्यावर काय कापतात नेमकं?
अहो कोंबडी कुत्रा कापू का काय पाहुण्या काय?
हा काय कुत्र्याने धरलेली कापू राहिलेत मला.
बाई इकली नसती आम्ही कारवड, पण काय सांगावा, गाई द्यायचं अजिबात मन नव्हतं आमचं. पण आता सणासुदीमुळे अख्खी कपाशी उपळली. आता काय करावं, लेकरं तशाच होताय ना सणासुदीचे.
हा, द्यायची असली तर मोकळ्या मनाने द्या, आम्हाला समोर ऐकायची ती.
अहो आता इकायचीच आहे, आम्ही आमच्या मनाचं दुःख सांगतो तुम्हाला, काय सांगा त्यांना सांगू ना काय उपयोग आहे म्हणा, हाय की नाही?
अहो तुम्हाला सांभाळायची आहे ते. हा. हा, तुम्हाला सांगू नाही काय उपयोग नाही. बा इकलीच नसती, पण आता सणामुळे इकायची काही.
कर आता काहीतरी त्यांना आले इतक्या लांबून, बेंडकेची चटणी कर.
हा करता.
हा बेंडकी चटणी.
बेंडके चटणी.
आणि मग काय करता सासूबाई, भोपळा कोण आता तुम्हीच आणलंय आणि तुम्हालाच करून घालायचं, आम्हाला काही पटन का नाही?
हे बाई बेंडकी चटणी पाहुण्यावर.
अहो कोणत्या तरी ते देशात खात्यात ना मरणाच्या आवडीने प्रवीण मसाले टाकू टाकू.
शी बाया, नको बाबा, आपल्याला नको.
अहो तिकडे कुत्रे खाते, मग काय आपण कुत्रे खातो का? अहो आपण कोण आहे?
हा
आपण आपल्या भारतात नाही खात असं हे
मग
हा बाय.
बेंडके कुत्रे मांजर काय काय काढिता तुम्ही.
पण मग आता नेमकं काही राहिलं नाही, तारामळ झाली म्हणलं मग आता कुठून चिकन कुठून आणू, काय कुठून आणू?
ए बाई आपल्याला मिरची रगड.
नका आम्हाला काही नका, चिकन मिरची रगडली तरी खाऊ आम्ही, रातच्या रात राहू आणि उद्या सकाळी जाऊ.
हा हा.
लेकर बाळ बिगर कपड्याचे बसू नाही, लोकांच्या तोंडाकडे नाही पावा म्हणून द्यायची. कपाशी उपळली, सगळं धिंगाणा झाला.
हा ना, या पावसाने अवघड केलं.
राम राम.
अहो राम राम माऊली.
अरे हा ना, हो हो हो, काय झालं?
हो हा. अहो तुम्ही काय आले तसे बिचकून दिली ती काही बी.
अरे काय राव या कुत्र, आपण मग आता रोज येतो ते ओळखायला नको का मला?
हा
काय कुत्र पाळीतान काय गाय गाय बोकळू राहील मला पाहून जास का मी राक्षस एखादा.
हो. अहो राक्षसच नाही, पण तुम्ही त्या डायरेक्ट आले. चल चाल.
चाल चाल चाल. अगं मला ओळखीत नाही का, रोज येतो ना मी, चहा प्यायला नाही येत का मी?
हा अगं माऊली आहे. हो
माऊली भाऊ तुम्हाला पाहून डचकू राहिली ती.
तुम्हाला पाहून जनावर बियायला लागलेत माऊली.
पहा मग आता मग माणसं कमून नाही भ्यायची मला, <laughs> फक्त बायकोच भेट नाही मला.
हा ते आहे बा खरं.
हा
अहो जाऊ दे. हो अरे हो ना,
कमून भुका अहो काय झालं,
हो हाडा द्या, हाडा द्या, हाडा.
हो ना.
सगळं धिंगाणा झाला बुवा आता मी आलो.
धिंगाणा म्हणजे आता तुम्ही
माऊली भाऊ आता
काय हो माऊली काय?
काय झालंय काय नेमकं? तुम्ही घेतली का?
हा.
हा.
केवढ्याला?
आता ते झालं, ते आता 20,000ला दिलेली आहे.
हा 20,000?
हा.
अहो आता त्यांनी 13,000ला आणली ना.
हो
काय बोलू राहिले तुम्ही? त्या
काय झालं?
माऊली भाऊ आता लगेच.
13,000ला काय माऊली असं नाही राहत. तुम्ही काय 13,000ला आणलेली काय कधी?
अहो आपला चांगला विषय झाला ना, आणली तवा 13ला आणली म्हणजे माऊली परवडली का?
हो ना.
अहो मग आता तवा भाव कमी होते,
अहो ते अय बाबा काय काय मी चेष्टा केली होती मी त्यांची.
हा
चेष्टा केली का?
मग
नाही नाही परवडली तुम्हाला, लय परवडली, जा घेऊन जा घेऊन.
अहो चेष्टा केली होती त्यांची.
अहो 13,000ला आणलेली.
अहो पाहुणे हो तुम्ही इकडे या. माऊली
हॅलो. हा आलो आलो, लगेच आलो.
काय झालं? अर्जंट फोन आला?
हा, फोन आला, आलो आलो.
बर बर.
अहो अहो तो आपलं गायचं काय झालं? अहो पाहुणे हो, अहो
अहो काय झालं?
आता का ओ
अहो
बर बर बर.
भाऊ, ओ अहो बाई काय ओ भाऊ, अहो वय हो, अहो ते काय माऊली भाऊ काय पटत आहे तुम्हाला?
तुम्ही आपलं ठरलं होता नेऊ राहिले होते. अहो पाहुणे हो, अहो या इकडे राव. काय
हा
कुशाला आले आणि चांगलं सणासुदीचं आम्ही कारवड दिली होती, कुशाल पिन मारून दिली आणि खेळ केला. आता आमच्या लेकरा बाळाला काय कपडे घेता का तुम्ही? आणि आता तर आम्ही सगळे तुमच्या दारात येऊन बसतो लेकरा बाळा सणासुदीचं.
अहो ऐका, शांत व्हा, शांत व्हा.
असलं काही सांगू नका. हा, राहू दे.
मी काय पिन मारली, त्याला फोन आला अर्जंट अर्जंट काहीतरी झालंय.
अहो 20,000ला काय घेती म्हणे, आता 13,000. आता हा
13,000ला तुम्ही म्हणले, मी चांगलं माझ्या कानाने ऐकलं.
काय आता?
अरे आलो ना.
आहा, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ, अरे आपलाच माऊली भाऊ.